आर जी ग्रुपच्या वतीने मोठ्या उत्साहात मिरवणूक काढून आंबेडकर जयंतीची सांगता करण्यात आली.
बुद्ध दर्शन बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था आणि आर जी ग्रुपच्या मिरवणूक आणि देखाव्याचं उद्घाटन पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी पालिका आयुक्त दीपक तावरे, मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष दशरथ कसबे, नगरसेवक रवी गायकवाड, माजी आमदार आडम मास्तर, नगरसेविका स्वाती आवळे, पिंटू ढावरे, ज्येष्ठ पत्रकार सचिन जवळकोटे यांची प्रमुख उपस्थिती होती. नगरसेवक रवी गायकवाड यांनी आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम सर्व बहुजन समाजातल्या तळागाळातल्या सर्व जनतेला माझं हार्दिक हार्दिक स्वागत व बुद्धदर्शन बौद्ध समाज विकास संस्थेचे संस्थापक प्रमुख सल्लागार पिंटू डावरे व संस्थापक उत्सव अध्यक्ष सुनीलदादा गायकवाड, यशपाल सोनकांबळे, बाळासाहेब तळभंडारे, संतोष डोळसे यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या प्रयत्नामुळं मिरवणुकीचे मोठ्या प्रमाणात सुरुवात होणार आहे. व या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं सांगेन, या ठिकाणी सर्व बौद्ध बांधवांना खास करून मी आवाहन करीन, शांततेनं व व्यवस्थित मिरवणूक काढावं.
आर जी ग्रुपच्या वतीनं मिरवणुकीत आकर्षक असा देखावा सादर करण्यात आला होता. डीजेच्या दणदणाटात ही मिरवणूक मार्गस्थ झाली.